सासू आणि जावयाची कहाणी ट्रेंडिंगमध्ये होती. त्यामुळे त्याच्या मनातलाही चटका लागला. नातेवाईक काय चर्चा करतील याचा विचार त्याच्या मनात आला. उत्तर प्रदेशातल्या aligarhच्या सासू आणि जावयाच्या लव्ह स्टोरीने फक्त उत्तर प्रदेशच नाही तर संपूर्ण देशात खळबळ उडाली. एखाद्या चित्रपटाच्या कथेशोभन अशीच ही स्टोरी. मुलीच्या लग्नाआधीच सासू होणाऱ्या जावयाला घेऊन पळाली. पण आपल्या लव्ह स्टोरीची चर्चा प्रत्येक चॅनल, न्यूज पेपर आणि सोशल मीडिया होत होती. हे लक्षात आल्यानंतर बदनामी टाळण्यासाठी त्यांनी गावी परत येण्याचा निर्णय घेतला. पोलिसांसमोर दाखल झाल्यानंतर त्यांच्या प्रेमकथेची इनसाईड स्टोरी समोर आली. या दोघांनी आपली बाजू पोलिसांसमोर मांडली आहे. सासू सपना कुमारी आपल्याबरोबर का होत होती? गहाण पोलिसांना समोर मांडण्यात आली. ती सपना सांगते, नवरा जितेंद्र तिला दररोज टोमणे मारत होता, शिव्या देत होता. एवढेच नाही तर जावयाबरोबर पळून जा, जावयाबरोबर तू पळून जा असंही सांगितलं जात होतं. मग काय, मी जावयाबरोबर पळून गेले, अशा शब्दात सांगल्याने आपली बाजू पोलिसांना समोर मांडली. सपना होणारा जावई राहुलबरोबर पळून गेली होती. पोलिसात तिने अशा प्रकारे सांगितले. सहा एप्रिलला तिने दोघेही घरातून पळून गेले. सपना आणि राहुल आधी aligarhवरून कासगंज येथे पळाले. तिथून त्यांनी बरेली गाठली. तिथे त्यांनी मौजमजा केली, शहर फिरले. शेवटी त्यांनी बिहारच्या मुझफ्फरमधून जाण्याचा निर्णय घेतला. तिथे ते जावई जाऊन राहू लागले. प्रेमात आंधळे झालेले सपना आणि राहुलने जेव्हा त्यांचा मोबाईल सुरू केला त्यावेळी त्यांचे डोळे उघडले. मोबाईलवर फक्त आणि फक्त त्यांच्याच बातम्या. यूपी पोलीस, दिल्लीपर्यंत प्रत्येक न्यूज चॅनलवरती, वर्तमानपत्रे याच्यात बातम्या होत्या. सासू जावयाची प्रेमकथा ट्रेंडिंगमध्ये होती. त्यामुळे त्यांच्या मनातही चटका लागला. नातेवाईक काय चर्चा करतील, समाजात इज्जत जाईल, लोक काय म्हणतील, या सर्व गोष्टींनी त्यांच्या मनात घर केलं. त्याचवेळी त्यांनी घरी परत जाण्याचा निर्णय घेतला. त्या दोघांनी मुझफ्फरवरून एक खाजगी गाडी केली. त्यानंतर ते थेट aligarhच्या दादो पोलीस स्थानकात पोहोचले.
त्यानंतर पोलिसांसमोर हजर होता त्यांनी झालेली सर्व कथा परत पोलिसांना सांगितली. सपना सांगितली होती, माझा पती जितेंद्र रोज दारू पितो, त्यानंतर आपल्याला मारतो, मारहाण करून शिव्या घालणं असं सुरू होतं, असं तेही पोलिसांनी सांगितलं. त्यांनी या सगळ्या गोष्टींना आपण कंटाळलो होतो. याच वेळी माझी मुलगी अनिता हिचे लग्न राहुल याच्याबरोबर ठरले. त्यानंतर राहुलबरोबर आपण बोलत होतो असं सपनाने सांगितलं. त्यानंतर आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. पतीच्या वाईट वागण्यामुळे मी ठरवलं की आपण राहुलबरोबरच नवं जीवन सुरू करूया. त्यानंतर पळून जायचा निर्णय घेतला, असं तिनं पोलिसांसमोर स्पष्ट केलं. दरम्यान आपण ही राहुल दोघाही पोलिसांनी ताब्यात घेतले होते. धन्यवाद. अशा प्रकारच्या स्टोऱ्या ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.